नमस्कार मित्रांनो, आज आपला जो व्हिडिओ आहे ना तो सेकंड हँड ट्रॅक्टर्सवरती राहणार आहे. साईनाथ ट्रॅक्टर्स सोनई, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. पूर्ण जो सेट आहे निदाला, पूर्ण जे ट्रॅक्टरचा स्टॉक आहे तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, पहिला जर ट्रॅक्टर बघितला ना तर तो महिंद्रा अर्जुन 555 आहे. हे जे मॉडेल आहे ना मित्रांनो, ते 2024चं मॉडेल आहे. तुम्ही टायर कंडिशन बघू शकता. दुसरं जे मॉडेल आहे ना मित्रांनो, ते पण महिंद्रा अर्जुन 555 आहे. हे जे मॉडेल आहे हे पण 2024चं आहे. कंडिशन बघून घ्या तुम्ही. हे दोन ट्रॅक्टर आहेत अर्जुनमध्ये, अर्जुन सिरीजमध्ये 555, दोन्ही 2024चे मॉडेल आहेत मित्रांनो हे. आणि जो तिसरा ट्रॅक्टर आहे तो पण महिंद्राचा आहे, 605 DI novo सिरीजचा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा जो ट्रॅक्टर आहे ना मित्रांनो, हा ट्रॅक्टर 2021चा मॉडेल आहे, 2021 मॉडेल आहे. टायर कंडिशन बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे याची जी आहे ना कंडिशन आहे. मित्रांनो, आता चौथा ट्रॅक्टर आहे महिंद्रा 575 सरपंच सिरीजचा. हे जे मॉडेल आहे ना मित्रांनो, हे 2023चं मॉडेल आहे, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, स्क्रीनवर जे नंबर आहेत ना त्या नंबरवर कॉन्टॅक्ट नक्की करा, तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन याची मिळून जाईल. हे नंबर आहेत मित्रांनो यांचे, साईनाथ ट्रॅक्टर सोनई. तुम्ही नक्की कॉल करा. जर तुम्ही सेकंड हँड ट्रॅक्टरची शोधत असाल तर नक्की कॉन्टॅक्ट करा यांच्याशी. हे मॉडेल मित्रांनो 2021चं आहे, बघू शकता तुम्ही. हा ट्रॅक्टर आहे 575 महिंद्रा सरपंच सिरीजचाच. मित्रांनो, हे जे मॉडेल आहे ते 2005चं आहे. तुम्ही कंडिशन बघू शकता ट्रॅक्टरची. महिंद्रा 585 सरपंच सिरीजमध्ये. आता हे जे मॉडेल आहे ना मित्रांनो, हे 2019चं मॉडेल आहे, तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतरचं मॉडेल आहे मित्रांनो स्वराज 744 XT मधलं मॉडेल आहे मित्रांनो हे. आणि हे जे मॉडेल आहे मित्रांनो 2021मधलं आहे, तुम्ही पाहू शकता कंडिशन. 2021चं मॉडेल आहे मित्रांनो 744 XTमध्ये. त्याच्यानंतर मित्रांनो सोनालिकाचा 47 DI RX Sikandar सिरीजमध्ये आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही कंडिशन. मित्रांनो, हे सोनालिका जे मॉडेल आहे ना ते 2021मधलं आहे, तुम्ही पाहू शकता कंडिशन ट्रॅक्टरची.
त्याच्यानंतर आहे मित्रांनो न्यू हॉलंड 3600-2 TX series allrounder plus. तुम्ही पाहू शकता ट्रॅक्टरची कंडिशन. हे जे मॉडेल आहे ना मित्रांनो, हे 2022चं मॉडेल आहे. त्याच्यानंतर आहे जॉन डिअरचा 5050D. ट्रॅक्टरची कंडिशन पाहू शकता. पुढचे टायर आणि मागचे टायर. मित्रांनो, हा जो मॉडेल आहे ना, हे याच्यातलं हे 21चं मॉडेल आहे मित्रांनो, 5050Dचं. त्याच्यानंतर आहे 5050D दुसऱ्या याच्यामधला. कंडिशन पाहून घ्या तुम्ही ट्रॅक्टरची. हे 2023चं मॉडेल आहे मित्रांनो, 50D. मित्रांनो, फोर्स कंपनीचे सन्मान जे सिरीज होती ती दोन्ही ट्रॅक्टर अवेलेबल आहे इथं. 6000, हा पण 6000 आहे. हे जे आहे मित्रांनो, हे नवीन कलरमध्ये येतं आणि हे जे आपलं नॉर्मल त्यांचा पहिला कलर लॉन्च झाला होता त्या कलरमध्ये होता. आता हे दोन्ही ट्रॅक्टर इथे अवेलेबल आहेत मित्रांनो. मित्रांनो, आता हा जो ट्रॅक्टर आहे निळ्या कलरमध्ये, याच्यामध्ये ना हा 2024चा मॉडेलमध्ये येतो, 2024चं मॉडेल आहे हे. आणि हे जे मॉडेल आहे मित्रांनो, हे 2022चं आहे. तुम्ही कंडिशन बघू शकता दोन्ही ट्रॅक्टरची. त्याच्यानंतर आहे मित्रांनो कुबोटाचा MU 5501. ट्रॅक्टरची कंडिशन बघून घ्या. हे जे मॉडेल आहे ते 2022मधलं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर याच्यातला ट्रॅक्टर आवडला असेल ना, तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. स्क्रीनवर नंबर आहेत, त्या नंबरशी कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला याचे जे किती तास चाललेलं ट्रॅक्टर आहे, काय कंडिशन आहे, सगळं माहिती मिळून जाईल. त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. याच्यामध्ये काय होतं, जास्त व्हिडिओ लांब होतो मग, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये ना ते जे आपले तास झालेले ट्रॅक्टरचे किती तास चाललं ते सांगितलेलं नाही आहे. तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता साईनाथ ट्रॅक्टर्समध्ये, स्क्रीनवर नंबर आहेत. मित्रांनो, छोटा सेगमेंटचा ट्रॅक्टर पण अवेलेबल आहे, 28 30 28 ENमध्ये जॉन डिअरचा. ड्यूस फारचा ट्रॅक्टर आहे मित्रांनो, ॲग्रोलक्स 55 मॉडेल आहे. आता हे जे मॉडेल आहे मित्रांनो, ते 2019चं आहे. कंडिशन पाहू शकता तुम्ही. 2019चं मॉडेल आहे मित्रांनो, ॲग्रोलक्स 55मध्ये ड्यूस फार. त्याच्यानंतर आहे मित्रांनो 485 आयशार मॉडेल, 2013चं मॉडेल आहे. कंडिशन पाहू शकता तुम्ही ट्रॅक्टरची.
त्याच्यानंतर आयशर आहे 548. हे पण एक नवीन मॉडेल आहे मित्रांनो अवेलेबल इथं. शेवटचा आहे मित्रांनो न्यू हॉलंड 3600. कंडिशन पाहू शकता तुम्ही ट्रॅक्टरची. मित्रांनो, हा होता इथला पूर्ण स्टॉक साईनाथ ट्रॅक्टर सोनई. कॉन्टॅक्ट नंबर आहेत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. हे कॉन्टॅक्ट नंबर आहेत मित्रांनो इथले, तुम्ही कॉल करा. मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं धन्यवाद.